बातमी जतमधून एक ब्रेकिंग बातमी करजगी खून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून संशयित आरोपीला फाशीची शिक्षा करण्यासाठी महिला आयोग प्रयत्न करणार राज्य महिला आयोगाच्या रुपालिताई चाकणकर यांचा उमदी येथील आढावा बैठकीत विश्वास करजगी तालुका जत येथील चार वर्षीय बालिकेचा खून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून संशयित आरोपीला फाशीची शिक्षा करण्यासाठी महिला आयोग प्रयत्न करणार असल्याची माहिती राज्य महिला आयोगाच्या रुपालिताई चाकणकर यांनी उमदीत दिली रुपालिताई चाकणकर यांनी उमदी पोलीस ठाण्यात भेट देऊन माहिती घेतली व येथे आढावा बैठक घेऊन मार्गदर्शन केले मुलीच्या कुटुंबियांची भेट घेतली व त्यांना आधार दिला त्यांना आर्थिक मदत जाहीर केली हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने अशा लोकांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्यासाठी महिला आयोग प्रयत्न करेल असा विश्वास त्यांनी यावेळी दिला यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके आमदार गोपीचंद पडळकर राष्ट्रवादी जत तालुका अध्यक्ष सुनील भैया पवार उमदी पोलीस ठाण्याचे सपोनी संदीप कांबळे युवा नेते संजय तेली अनिल शिंदे निवृत्ती शिंदे बाबू सावंत सह महिला आयोगाच्या जिल्ह्यातील पदाधिकारी सह पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी बोलताना राज्य महिला आयोगाच्या रुपालित चाकण तिला करण्यात आला अतिशय माणूस तिला काळीमाग फी वेदनादायक अशी घटना या घटनेचा मी व्यक्त करते आज पोलीस स्टेशनमध्ये भेट घेत पूर्ण घडलेल्या घटनेचा तप याचा आढावा घेतला यामध्ये पोलिसांच्या सतर्कमुळे आणि तातडीने त्यांनी केलेल्या हालचालीमुळे आरोपीला काही तासांमध्येच त्यांनी अटक केलेली आहे एफ आय आर दाखल करण्यात आली एफ आय आर दाखल करून समक्ष अप्रत्यक्षदर्शिनी जे काही पुरावे असतील ती पोलिसांनी त्यांच्या ताब्यामध्ये घेतलेले आहेत जेणेकरून ही चार्जशीट सबमिट ज्यावेळेस होईल त्यावेळेस हे सगळे पुरावे माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात येतील तपासाधिकारी सुनीलजी साळुंके त्यांचे सर्व सहकारी आणि टीम हे यामध्ये बारा ते पंधरा दिवसामध्ये चार्जशीट दाखल करते आणि मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये अत्यंत कमी कालावधीमध्ये चार्जशीट जी दाखल केली जाईल ती या घटनेच्या संदर्भात यामध्ये संबंधित कुटुंबियांना मनोदय योजनेच्या अंतर्गत आणि तसंच मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या अंतर्गत आर्थिक मदत केली जाईल यामध्ये राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी स्वतः तपास अधिकारी यांच्याशी फोनवरून संभाषण केलं आणि आमच्या विधी सेवा प्राधिकरण असेल जिल्हा महिला बालविकास विभाग या ठिकाणी आहे त्यांच्या माध्यमातून तातडीने पूर्तता करत सुरुवातीचा पंचवीस टक्के निधी आणि चारशे दाखल करतानाचा पंच्याहत्तर टक्केचा निधी हा लगेचच वितरित केला लगे। माहिती सरकारमध्ये लाडकी बहीण सुरक्षित आहे असं काय मला वाटतं देशामधील सर्वाधिक कठोर कायदे हे महाराष्ट्रामध्ये आहेत गेली दोन अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये महिला सुरक्षेतेसाठी ठोस अशी पावलं आणि माहिती सरकारकडून उचलली गेली ती आहे यामध्ये लाडकी बहीण योजना ही महिला आर्थिक सक्षम हो सरकारने सुरू केली न्याय संहिता अंतर्गत कलम पाच अंतर्गत महिला व बालकांच्या सुरक्षेसाठी विशेष कायद्याची तरतूद केली या कायद्याच्या तरतुदीच्या अंतर्गत आतापर्यंत बलात्कारी आरोपीला शिक्षा ही कमी कालावधीची होती यामधील शिक्षा ही आरोपीला फाशीपर्यंतची आहे त्याचबरोबर टी व्ही केसेसमध्ये प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल करावी लागत होती बी एन एस अंतर्गत आता ऑनलाईन पद्धतीने सुद्धा ती महिला स्वतःच्या सुरक्षेसाठी तक्रार दाखल करून त्या संदर्भात न्याय मागू शकते एक जूनपासून सुरू झालेली ही कायदा प्रोसेस केंद्र सरकारने महिलांच्या सुरक्षे सुरू करत खऱ्या अर्थान ज्या ज्या कायद्यांमध्ये आतापर्यंत कुठेतरी पळवाटा काढल्या जात होत्या त्या न काढता आरोपीला कायद्याच्या चौकटीतून कठोर शिक्षा व्हावी यासाठी ते तीन कायदे राज्यामध्ये लागू केले गेले आणि त्याच्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने जलद गतीने आरोपीला शिक्षा होण्यासाठी मदत आहे आणि म्हणून मला असं वाटतं कायदा आहे सुव्यवस्था आहे प्रशासन आहे ते त्यांचं काम करत आहे पण या सगळ्या माध्यमातून समाजामध्ये आत्ताचे जे आरोपी आहे याला या अगोदरही दोन हजार सोळामध्ये पोक्सो अंतर्गत अटक करण्यात आली होती शिक्षा बोगून झाल्यानंतर बाहेर आल्यानंतर या नराधावाने पुन्हा तेच कृत्य केले म्हणजे इतकी विकृत मनोवृत्ती ही समाजामध्ये आहे शेवटी शिक्षा का दिली जाते तर त्या माणसाला त्याच्या कृत्याचा पश्चाताप व्हावा आणि कुठेतरी त्याच्या वागणुकीमध्ये सुधारणा व्हावी म्हणून शिक्षा ही सुनावली जाते पण शिक्षा होऊन सुद्धा परत एकदा असं कृत्य करणारा माणूस हा समाजामध्ये जगण्याच्या राहण्याच्या लायक नाही त्याच्यामुळे राज्य महिला आयोगाच्या वतीनं ही केस ट्रॅक कोर्टामध्ये तर चालेलच पण आरोपीला फाशीची शिक्षापर्यंत घेऊन जाण्यासाठी त्याचा